हाय फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि इथे ना वीरा आणि शिवने एवढं पीटपीट केलं होतं घरामध्ये आणि शिव सध्या ना एवढा चिडचिड करायला लागला आहे. त्याला आहे ना त्याच्या पप्पांची खूप जास्त आठवण यायला लागली, कारण की आता बरेच दिवस झाले पप्पा पुण्याला आणि तो इकडे, त्याच्यामुळं मग त्याला आठवण येतेच. आणि झालं असं की म्हणजे तो पहिले कधीच पप्पाला सोडून कधीच एकटा राहत नव्हता. फर्स्ट टाईम एवढा दिवस तो पप्पाला सोडून इकडं राहिला आणि त्याचे पप्पा पण त्याला सोडून पुण्याला राहिले. त्याच्यामुळे ना शिवांशना मध्ये मध्ये खूप खूप चिडचिड पण करतो. आणि सेकंड प्रेग्नन्सी असली का हे तर खूपच म्हणजे कॉमनच गोष्ट आहे. पहिल्या मुलाची काळजी लागते, त्याच्यानंतर सेकंड डिलेवरीची पण काळजी लागते का कसं होईल काय होईल पुढं जाऊन. आणि त्यातल्या त्यात नवऱ्याची पण काळजी लागते, कारण की आपण माहेरी आलेलो असतो आणि त्यामुळे मग सगळ्यांचीच एकाच टायमाला काळजी लागून जाते. आणि इकडे ना अश्विन दिदी आणि वीरान ते ना चालले होते संगमनेरला सुरेखाताईच्या घरी. आणि शिवांशला त्यात अजून बोर झालं की वीरा पण चालली म्हणून.
इकडं पाय, पो- पोरीची तयारी पाय, पोरीची तयारी पाय.
हिला काय घाई झाली जायची? जाय पप्पा सोबत मला यायचं.
घेतलं घेतलं ते पुढं म्हणजे ना.
आज दोघांनी ब्लॅक ब्लॅक आणि ग्रे घातलंय.
तिचे तुला जायचंय का मग? जातो का तू? बाय. जाय मग दादा, सुरेखा मावशी ते येणार आहे उद्या.
ती पाय ना कशी ये म्हणते शिवला.
जायचं का
शिव तुला म्हणते ये ये चल.
तुला जायचं का सांग ना.
ती म्हणते ती म्हणते ये ये.
या काय करू राहिलं ती चालली का?
आणि माझा शिव लई असा त्रास द्यायला लागलाय, चिडचिड करायला लागलाय, कारण त्याला येते आता पुण्याची आठवण आणि पप्पाची पण जास्त आठवण येते. त्यातल्या त्यात आज वीरा चालली संगमनेरला, तर त्याच्यामुळे अजूनच त्याला बोर होतंय. जायला तयार नाही म्हणते, मम्मीला म्हणते चल, आजीला म्हणजे. काय काय गा आजीला न्यायचंय का? शिवदादाला न्यायचंय का?
शिवला करमत नाही.
शिवला का आजीला?
गेला बाहेर रुसून मध्ये.
कोणाला न्यायचंय?
गेला मध्ये रुसून. तू जायचं का मग? तू थांबते का? आम्ही जाऊ का?
शिवला का आजीला?
आम्ही जाऊ का? जा जा तुझी मावशी.
वीरा म्हणते मला उतरून द्या सगळ्यांनी, चला म्हणते.
कशा आई बापांसोबत जाते बाई.
मग नवीन बरं जाऊ दे, धुवून काढू आपण.
नवीन खराब आहे.
तर अश्विन दिदी ते पण ना गेले होते संगमनेरला. त्यानंतर ना मम्मी आणि पप्पा चालले होते गावात, शिवांश पण त्यांच्या मागं लागला. तर मम्मीला गावात काही काम होतं आणि ना ब्लाऊजचे पण म्हणजे ब्लाऊज आता गावात शिवायला जाता येणार नाही, त्यामुळे ना तिथलं काही सामान वगैरे घेऊन यायचं होतं, अस्तर वगैरे. तर म्हणून मम्मी चालली होती गावात आणि थोडं राशनचं पण काम होतं.
चालली गावातून आणि सगळे तिकडचे अस्तर वगैरे घेऊन आली आहे, फॉल्स वगैरे ब्लाऊज वगैरे तिकड तिकडचे इकडे घेऊन आली आहे.
आणि हा ना, मम्मीला तिकडे जायला टाइम नाही भेटणार.
तिकडे जायला टाइम भेटणार नाही. पहिले गावात जाऊन ब्लाऊज शिवायचे.
तर इथं आहे ना शिवला भेटायला माझे सासरे आले होते आणि त्याचे बाबा गेल्याच्या नंतर मग खूप रडला तो.
लगेच पळून जाईल तो.
बोलणं बिलणं होऊ द्या, नाही जायचं त्याला.
हा हा. नाही तर मधून आले हा, मधून आलो.
बाय कर रे माऊला.
बाय बाय कर.
एकटा नको जाऊ पळत तिकडं, पळत नाही जायचं एकटं इकडे पळ.
गेला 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 पळून तो. ते नाही.
शिव यालाच म्हणते ना, शिव असंच म्हणते ना, यालाच म्हणते ना.
मी ना बनवते चिकन. तिकडे चिकन शिजण्यासाठी टाकलंय, उकडायला टाकलंय खास शिवसाठी.
आणि आता सुक्क
आणि याचं बनवायचं आहे सुक्क आणि चपाती बनवणार आहे मी.
सुक्क
आज आम्ही भाजी नाही बनवणार कारण खाण्यासाठी कोणीच मेंबर नाही आहे.
कोणीच नाही खाण्यासाठी, मला तर भूकच नाही.
आम्ही मला पण भूक नव्हती, खास मम्मीने शिवसाठी आणलंय.
हा
शिवला जास्त खाऊ वाटलं होतं म्हणून.
हा,
आणि आज ना मी ना हॉस्पिटलची बॅग भरून ठेवते, म्हणजे अजून टाईम आहे पण तरी पण ना मम्मी म्हणली थोडी तयारी राहून देऊ, कारण बाकीच्या निम्म सामान जरी भरून ठेवलं ना तर निम्म जाता जाता सुद्धा आपण भरू शकतो काही काही गोष्टी. तर आता आहे ना इथे मी गाऊन काढून ठेवले माझे, आणि मम्मीने ना बाळाते वगैरे बाळाचे स्वच्छ धुवून ठेवले होते, कबडमध्ये ठेवले, तर ते मम्मी आता बाहेर काढते आणि ते पण बॅगमध्ये भरणार आहे आम्ही.
सगळे धुवून ठेवले बाळाते बिळाते सगळे.
इकडे आहे ना मम्मी वरतून बाळाते घेते काढून ठेवलेले. हे शिवनी काय मम्मा, शिवनी काय मम्माचे कपडे घातले के येडे.
आणि जेवढे आपल्याला मोजके भरायचे ना तेवढेच भरायचे.
थोडे नेणार आहे ना आम्ही, थोडे घरीच ठेवणार आहे.
हा,
मम्मीने भरपूर काढून ठेवलेले आहे, काही विराचे भार्गवचे.
हे हे घरीच ठेवायचे. हा,
हे मम्मीने सगळे असं म्हणते ना नवीन बाळ जुने बाळाते आणि जुने कपडे घालायचे असतं, कारण बाळ आजारी पडत नाही त्याच्यासाठी, आणि बाळासाठी पण चांगलं असतं.
हे आमच्या वीराचे सगळे बाळाते याचे फाडावं लागेल आपल्याला.
हम्म तर काही काही बाळाते अजून बनवायचे पण आहे आणि काही ऑलरेडी आहे.
याच्यातले एक दोनच नेऊ ना.
हम्म नाही घेतलं तरी काही नाही ते मॅटचं.
हा,
बरं राहू दे, डायपरच लावू आपण पण.
लगेच लहानपणी नाही, एवढ्या लहानपणी लावते टाईप.
हां बाळा क्या हो रहा है तेरे को?
हे चार ठेवू.
बाळासाठी स्वेटर वगैरे पण विराचं ठेवले आम्ही.
टोपी पण बाळासाठी वीराची.
हे पण भरपूर मोठं होईल, आपल्याला छोटी टोपी घ्यायला. तेच त्याचे पप्पा घेऊन येणार आहे पुण्यावरून येताना.
हे बघा आमच्या वीराचं स्वेटर छोटा.
हे छोटं स्वेटर बाबू इकडे असं हातात घेऊन ये, ते काढून ठेवले.
सगळे सुती छान छान आहे. आणि ना अश्विन दिदीने ऑनलाईन पण भरपूर मागवले ते
गे ए जी गे गे गे.
दे धरगाचे. आणि ना शिवाजी देवांच्या टायमाला असं झालं, शिवाजी देवांच्या टायमाला असं झालं, जुने बाळा ते किंवा कपडे कोणाचेच नव्हते, कारण की सुरेखा ताईचे मुलं मोठे झालेले होते, त्याच्यामुळं मग जुने कपडे आणि बाळा ते असे कोणाचे नव्हते, मग त्याच्यामुळं आम्ही नवीनच केले होते. आणि वीराच्या टायमाला पण असं झालं, शिवाजी देवांशी मोठे झाले होते, त्यांचे पण बाळ ते नव्हते. भारगावचे भारगावचे होते, तर भारगावचे वीरासाठी वापरले होते आणि भारगावला दुसरे बनवले होते ना.
आणि हे सपनाच्या सास हे सपनाच्या सासूने ना दिलेलं आहे.
हम्म भारगावसाठी नवीन बनवले होते आणि वीराला भारगावचे काही वापरले आणि काही अश्विन दिदींनी नवीन घेतले. तर याच्यात ना आता काही भारगावचे आणि वीराचे दोघांचे पण आहे.
हे काय ना टिपा मारा.
तर ना याचे पण अजून बाळा ते बनवायचे, ते कट करून त्याला टिपा मारायचे ना.
हम्म.
हे पण सुती कपडा आहे एकदम.
कट करून कट. हा.
ते आणि म्हणजे कपड्यांचं जरी निम्मी बॅग भरून ठेवली ना तरी निम्मं काम होऊन जाईल.
कुठे बालांचं? कुठे
आणि बाकीचे काय असतं मग आपले
कुठे बालांचं?
इनर्स वगैरे न्यायचे असते, बाळाचे
बालांचं कुठे?
हे काय तर बाळा?
बाळा ते वगैरे कपडे न्यायचे. आणि
कुठे
तुडू नका माप घ्यायला.
दुसरं म्हणजे म्हणजे आपलं डेली यूज करण्यासाठी आपण जे जे वापरतो, जसं की थोडंसं मेकअपचं सामान, चेहरा वगैरे धुण्यासाठी साबण, हँडवॉश वगैरे, ब्रश वगैरे, कोलगेट ते पण भरावं लागेल.
सगळं भरून ठेवू, सगळं भरून ठेवू.
पण ते ते कसं आपण चालू चालू पण भरू शकतो. पण मेन सगळ्यात जास्त म्हणजे बाळा ते आणि कपडे
आमची बॅग कुठे? आमची बॅग आजी,
तुमची बॅग नाही घ्यायची.
हे सगळ्यात जास्त मेन आहे बॅगमध्ये.
माय बॅग कुठे आहे?
तर दोन दिवसांनी ना
म्हणतोय की माय
तू सरक
माझ्या
बॅग कुठे?
बाजूला, बाजूला सरक ना.
चुलत भावाचं पण लग्न आहे, त्याच्यामुळं मग मम्मीला असं वाटतंय लग्नाला पण जायचं आहे.
हा ना, उद्या मला तिकडं कार्यक्रमाला पण जायचंय म्हणून.
<laughs> चुकून जर मग इमर्जन्सी जर जाण्याची वेळ आली तर पटकन बॅग वगैरे भरून ठेवलेली असली ना टेन्शन राहणार नाही. तशी डेट खूप लांब आहे अजून, दहा बारा दिवस आहे अजून, पण तरी चालले आमची तयारी. जायच्या टाय दिवशी शिवला पण न्यावं लागेल का रे, का तू थांबशील घरी? तू पण येशील बाळाला घ्यायला,
जायचंय मला, मला यायचंय.
बाळाला आणायला?
मग त्याला यायचंय, येणार तो पण. आजी असल्यावर काय, वीरा पण माग लागणार आहे, वीराला पण घेऊ <laughs> दीदी मावशीची डिलिव्हरी डिलिव्हरी करायला है ना शिव?
ते वीराला आणि शिवला. पप्पा अजून झोपायला नाही गेले का?
भरून ठेवतो आम्ही, नंतर ऐन वेळेस आपलं निघालं तर निघालं.
हा ना मग. हा ना मग.
काय पप्पा आणि मी घरी असले तर पप्पा बी नेऊन सोडेल.
मग आपल्याला नाही काही टेन्शन, आपण कुठं ना गाडी बोलू.
पप्पा पप्पा नेऊन सोडेल हॉस्पिटलला मग.
दहा मिनिटं हॉस्पिटलला पोहोचशील.
पाय नको देवा, ते बघ इकडे ते ना धूळ लागते, धुळीचे ना इन्फेक्शन होतं लहान बाळाला.
शिपाईने देवा बाळाचं बाळाचं.
उतर खाली.
हे एक राहून दे झोळी.
मला पहिल्या पहिल्या प्रेग्नन्सी टायमाला
हे पण राहून द्यावं लागत झोळी बिळीला बांधायला.
पहिल्या प्रेग्नन्सी टायमाला अशाच कमेंट यायच्या, जुने कपडे वापरा, नवीन वापरू नका.
हम्म.
आपल्यांना आता
बघून घे धर बॅग परत म्हणशील.
<laughs>
हे बघ स्वच्छ आहे. धुवून चुवूनच वर ठेवली.
मम्मी मम्मी म्हणते धुवून चुवून ठेवलेली आहे तरी पाहून घे.
हा फक्त ती चैन थोडी खराब आहे.
ते एवढं
हम्म.
मी कुठं काय म्हणले?
तिथं किती असले तर कमीच पडत, राहून दे आपलं.
हा ना, कुठं आपल्या हातात धरून न्यायच्या बॅग.
हा
तर माझीच अशी सेम बॅग आहे ना, त्याच्यात आपण ब्लँकेट आणि ते ना थंडीचे.
ती मोठी एवढी मोठी कायला ब्लँकेट पिशवीमध्ये घालू, मोठी पिशवी आहे बघ.
हां नको ना, हां
बॅग एक कपडा घेते.
राहू दे ना बाबा, आजीला सुचू दे थोडं.
हे राहून दे इथंच आहे का नाही.
हां हे हे घ्यायचं आहे ना मॅट,
हा हे दोन दोन चार घेऊ हे.
जा बाबाकडून घे
चाल.
ना. गाऊन पण मी काढून ठेवलेले आहे, काही नवीन घेतलेले आहे. हां तर असं हां नाही सेम आहे.
नवीन घेतला का?
तर हा गाऊन ना मी ऑनलाईन मागवला होता आणि त्याच्याबरोबर कॉम्बो पॅकमध्ये हा आहे. तर याची पण लिंक पाहिजे असेल ना तसं गाऊनची तर मी देईन तुम्हाला. ते ना बाळाचं स्वेटर आणि ना मोजे वगैरे घेतले हे, कारण थंडी पण आहे आणि त्याच्यामुळं घेतले. इथं माझे सॉक्स घेतले, गाऊन. सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे फाईल घेतली आहे, त्याच्यात डॉक्युमेंट टाकून ठेवावं लागेल, आधार कार्ड आणि ते. ब्रश घेतले, सनस्क्रीन वगैरे घेतले, बॉडी लोशन घ्यायचं आहे आणि आता फक्त हां टूथपेस्ट राहिली टाकायची ना.
तुझा रबर टाकू घ्यायचं.
टोपी दे भरून, हे स्वेटर राहिले आणि माझ्या शिवचं सॉक्स आणि टोपी तो तर काही इथून घरूनच घालून घे. सामान भरून ठेवावं लागतं, छोट्या तर छोट्या मोठ्याचं बी भरावं लागतं.
मग रात्रीचं जायचं असलं तर लगेच घालावं लागेल. हिरो
फाईल देऊन फाईल
फाईल त्याच्यात ठेवते वरती.
ना. आता बॅग भरून ठेवल्या, काही काही सामान राहिले ते आम्ही उद्या भरणार आहे.
आले पार्टी आवडायची, आपण पार्टीच नाही केली.
पार्टी करू बाळाला, पार्टी करू.
मला अनु दीदी खोटं खोटं सांगायची, पार्टी करू पार्टी करू.
हा ना, अनु दीदीने खोटं खोटं सांगितलं, पार्टी केलीच नाही ना. बरं उद्या आता अनु दीदी आले का मग त्याच्याकडून पार्टीच करून घे.
कशाची पार्टी करणार आहे?
कधीच मी पाय पार्टी नाही केली.
नाही का?
आत्ता तर करून घे पार्टी.
हां बरं, आणू दीदीकडून करून घे.
खोटं सांगते आहे अनु दीदी.
हा ना.
मी आता कोणासोबतच नाही बोलणार.
बरं, आणू दीदी बरोबर.
यश दादा स्विमिंग पूलच्या तिथं ना, यश दादा माझ्या मागून पाणीच उडलं.
हा का मग रे?
मी बाहेर येत होतो तेव्हा.
तर इकडे मम्मीला ना सकाळी सकाळी काही पॅटर्न द्यायचे होते, तर त्याची तयारी करून ठेवली होती मम्मीनी. आणि त्याच्यानंतर ना मम्मीला ब्लाऊज वगैरे पण शिवावं लागतात, तर ते पण मम्मी करून घेते आहे, कारण की डिलिव्हरी झाल्यावर मम्मीला जास्त टाईम नाही भेटणार, म्हणून जे जे महत्त्वाचे होते ते आधीच दिले. आणि पॅटर्न घ्यायचे असेल तर कॉन्टॅक्ट नंबर देईल.